पैठण विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्याची मागणी. येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीसचे निवडणुकीसाठी पैठण तालुका हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडून पैठणची उमेदवारी ही माजी आमदार संजयभाऊ वाकचौरे यांनाच देण्यात यावी, अशी जोरदार मागणी आज पैठणचे शिष्टमंडळानं पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब या आज बदनापूर येथे भेट घेऊन केली आहे. पैठण तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांना मानणारा मोठा वर्ग असून संजय वाकचौरे हे एकनिष्ठपणे पवार साहेब यांच्या पाठीशी गेले पंचवीस वर्षांपासून खंबीरपणे साथ देत असून पैठण तालुक्यात राष्ट्रवादीचा प्रसार करून पक्ष जिवंत ठेवला आहे. एका एकदा पक्षानं त्यांना साथ संधी दिली असताना तालुक्यात त्यांनी अनेक मोठे प्रकल्प आणून अनेक दिवस कामे केली आहे. आज सुस्वराज्य यात्रा ही जालना जिल्ह्यातील बदनापूर येथे आली असता पैठण तालुक्यातील शंभर गाड्यांचा ताफा घेऊन सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जयंत पाटील साहेब, राजेश भैया टोपे यांची भेट घेऊन पैठणची जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सोडून घेऊन विधानसभेची उमेदवारी ही माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांनाच देण्यात यावी, अशी मागणी आज केली आहे. आदरणीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर चर्चा करून पैठणला योग्य न्याय देण्यात येईल, अशी ग्वाही पाटील यांनी यावेळी दिली आहे. याप्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, गोविंद तात्या शिंदे, धूपखेड्याचे सरपंच कैलास वाकचौरे, अल्पसंख्याकाचे अध्यक्ष कौसर पटेल, प्रकाश वाकचौरे, पंचायत समिती सदस्य लतीफभाई कुरेशी, सरपंच महेश डाके, सरपंच माऊली कागदे, प्राध्यापक सुमित मुळे, ग्रामपंचायत सदस्य दत्ता पाटील काळे, बाबासाहेब बोडके, वडजीचे माजी सरपंच भांडमामा, माजी सरपंच राजू शेख, ओबीसी विभागाचे अध्यक्ष एकनाथ बेळगे, शेषनारायण दसपुते, विनोद हुसे, मयूर लांडगे, लोहगावचे रियाजभाई, वैभव वाघ, शहादेव पाचे, शहर अध्यक्ष उमेश पंडुरे, भागवत दौंड, ॲडव्होकेट खडसन साहेब, ॲडव्होकेट प्रमोद सरोदे, अनिल वाकचौरे, शिवाजीराव घोडके, गनी पठाण, सचिन जगताप, रामेश्वर सोंगाडे, पंडित गाडेकर, विठ्ठल कनसे, प्रभाकर नीळ, पप्पू तांबे, उमेश वाकचौरे, सरपंच सुरेश भिसे, तुकाराम इंगळे, दिनू काका लघाणे, अर्जुन लघाणे, भगवान चौधरी, हबीब पठाण, बाळासाहेब मोरे, गोरख पाटील गोर गोरडे, वसंतराव झिंजुरे, युनुस चाऊस, लक्ष्मण राठ राठवाडे असे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.